निश्चितच प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक नागरिकाला वाटतं की तो आता मी जर म्हटलं की मी एक साधा कार्यकर्ता आहे, नगरसेवक असतो तर नगरसेवकाला वाटतं महापौर झालं पाहिजे, महापौराला वाटतं आमदार झालं पाहिजे, आमदाराला वाटतं खासदार झालं पाहिजे. तसं तुमच्यात आहे तसंच प्रत्येक माणसात आहे. प्रत्येकाची इच्छा असते आणि प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाला मोठं व्हायचं असतं आणि ह्या सगळ्या ह्याच्यात राजकारणामध्ये ज्याचं गणित बसेल तो पुढे जाईल.
तुम्ही इच्छुक आहात का चिंचवड?
हो, मी इच्छुक आहे. चिंचवड विधानसभेमध्ये मी मागेही इच्छुक होतो, आत्ताही इच्छुक आहे. हो, निश्चितच ही जागा महायुती म्हणून जर आम्ही सगळे एकत्र लढलं तर ज्या पद्धतीने लोकसभेला महायुतीच्या जागेचं वाटप झालं त्याच पद्धतीने विधानसभेला होईल. ज्याच्या त्याला जागा मिळतील, ज्या ठिकाणी ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाला ती जागा निश्चितच राहणार आहे. अशा पद्धतीने चिंचवड आणि भोसरी ह्या दोन्ही पण ह्या भारतीय जनता पार्टीलाच राहतील. आणि राहिला प्रश्न पिंपरीचा, तर पिंपरीसाठी आम्ही मागणी करतोच आहे की मागच्या वेळेस पण आम्हाला महायुतीच्या उमेदवाराला जास्त मतं पडली होती. आत्ताही आम्ही महायुतीच्या उमेदवाराला जवळपास नऊ हजाराचं लीड सॉरी पंधरा हजाराचं लीड तिथनं घेऊन दिलेलं आहे. तर यावेळेसही आम्ही पिंपरीची मागणी करू.
महायुतीचा मी धर्म पाळणार आहे. भाजप जो आदेश देतील, जे ज्येष्ठ नेते आदेश देतील त्या आदेशाचं मी नक्कीच पालन करणार आहे. मागणी करत आहे, पण मला वाटतं आमचे पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते नक्कीच आमचा जो भाजपचा जे साहेबांचं योगदान बघता साहेबांचं योगदान बघता माझं योगदान बघता निश्चितच हा भाजपलाच वॉर्ड सुटणारा आहे चिंचवड vidhansabha आणि नक्कीच भाजपच्याच उमेदवाराला तिकीट भेटणार आहे. माझा हा ठामपणे अगदी आत्मविश्वास आहे की नक्कीच भाजपचा उमेदवार हा निवडून येणार आहे आणि चांगल्या मतांनी निवडून येणार आहे, हा मला अगदी विश्वास आहे. येणारा काळच ठरवेल ना. भा जे भाजपचे ज्येष्ठ नेते ज्याला तिकीट देतील त्याचा आम्ही प्रचार करू. मी तेव्हाच सांगितलं होतं, आत्ता मगाशीच सांगितलं की साहेबांचं निधन झालं आणि जेमतेम तेरा दिवसांनी लगेच निवडणुका लागल्या आणि तेव्हा असा वेळ विचार करत बसायलाही वेळ नव्हता आणि मला तिकीट लगेच जाहीर झालं आणि मी त्याशी साहेबांच्या पाठीमागं उभी राहणारी नेहमी. मला साहेबांच्या ह्याच्यामुळे गुडविलमुळे मला तिकीट भेटलं आणि मला लगेच उभं राहायला आणि आमचं सगळं घरातली प्रत्येक व्यक्ती न व्यक्ती आणि माझ्या आत्ता तुम्ही म्हणता शंकर शेठ पासून माझ्या मुलीपर्यंत सगळेजण कामाला लागले होते आणि प्रत्येकाने प्रचार केला आणि मी चांगल्या छत्तीस हजाराच्या लीडनी परत एकदा निवडून आले.
आताच्या या लवकरच निवडणूक लागल्यामुळं साधारणतः तिकीट आपल्याला त्या त्यांच्याच कुटुंबामध्ये द्यावं लागणार आहे.
तर त्यासाठी मग म- वरिष्ठांचा आदेश न मानून त्यांचा आदर करून मी सांगितलं ठीक आहे, काय हरकत नाही. तर त्यांनी विचारलं साधारणतः मग कुणाला तिकीट दिले तर निवडून येईल. तर मी सांगितलं होतं की अश्विन ताईंना तर तुम्ही तिकीट द्या, आम्ही सर्व चांगल्या प्रकारे काम करू आणि त्यांना निवडून आणू. त्याप्रमाणे आम्ही निवडून आणलेलं आहे. पाठीमागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही ना- मी पॅनल पूर्णपणे निवडून आणलेला आहे. आणि एवढं अतिशय चांगलं काम कर- करणाऱ्या माणसाला भाजपाचा काय म्हणा एक विचारधारणा आहे की चांगल्या कार्यकर्त्याला, चांगल्या म्हण- काम करणाऱ्या माणसाला, पक्षाचं वाढ पक्षवाढीचं काम करणाऱ्या माणसाला संधी देतं. उदाहरण जर द्यायचं म्हणलं तर आपले अमर साबळे असतील, उमाताई असतील, सदाशिव खाडे असेल, यांनी पक्षाचं निष्ठावंत राहिले, पक्षांना त्यांनी संधी दिलेली आहे, पक्षाने त्यांना काम करायची संधी दिली. तसं मी एक प्रामाणिक का- कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि मला पक्षाचा शंभर टक्के विश्वास आहे. काम करणाऱ्या माणसाला शंभर टक्के ते न- न- संधी दिली आणि यामुळे आताच्या निवडणुकीमध्ये ज्या न- न- पोटनिवडणुकीला जी न- न- पक्षांचा न- न- वरिष्ठांचा आदर राखला होता तोच आदर त्या त्या मानाने त्यांनी मला ती उमेदवारी देतील असं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.